पाण्याच्या शोधात भटकंती करणाऱ्या काळविटाचा विहिरीत पडून मृत्यू. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीबाहेर काढलं काळवीट. नागेवाडी शिवारातील घटना. पाण्याच्या शोधामध्ये भटकंती करणाऱ्या एका काळविटाचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. जालन्यातील नागेवाडी शिवारातील गट नंबर 182 मधील ही घटना घडली. रामकिशन जीवनराव पारे यांच्या शेतातील विहिरीमध्ये हे मृत अवस्थेतील काळवीट आढळून आलंय. आज सकाळी पारे हे मोटर चालू करण्यासाठी विहिरीवर गेले असताना विहिरीमध्ये काळवीट पडल्याचं त्यांना आढळून आलंय. त्यांनी तात्काळ वन विभागाला याची माहिती दिली. सध्या या परिसरामध्ये भटकंती करणाऱ्या प्राण्यांसाठी पाणी नसल्यानं प्राणी पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. पाण्यासाठी भटकत असताना हे काळवीट विहिरीमध्ये पडलं असावं असा स्थानिकांचा अंदाज आहे. वन विभागाचे अधिकारी कैलास नागरगोजे, राऊत बालाजी यांच्या मार्गदर्शनाखाली सर्पमित्र विशाल गायकवाड, शेख आरिफ, आरिफ खान यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने काळविटास विहिरीतून बाहेर काढून वनपरिक्षेत्र कार्यालय येथे पुढील कारवाईकरिता घेऊन गेले असल्याची माहिती आहे. यावेळी घटनास्थळी चंदनझिरा प्रभागाचे नगरसेवक गणेश राऊत, माळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष संतोष रासवे, शेतकरी रामकिशन पारे, सुरेश एखंडे, अशोक पारे, विजय पारे, रामेश्वर गाडेकर, संतोष डोके, रमेश मोठे, हिरालाल मोठे यांच्यासह इतर शेतकऱ्यांची उपस्थिती होती.